श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 9 मे. आजचे बोधवचन. आपल्या जीवनात सहजता हवी. सहजतेमध्ये समाधान आहे. श्रीराम. मानवी जीवनात शरीर स्वास्थ्याला महत्त्व आहे. त्यापेक्षा स्वस्थ, शांत, समाधानी मनाला महत्त्व आहे. शरीराबरोबर मनाचे आरोग्यही महत्त्वाचे आहे. माणसाची खरी सुधारणा म्हणजे त्याच्या अंतरंगाची सुधारणा होय. नुसता बुद्धीचा विकास करून भागत नाही. वासना सुधारून मनोवृत्ती निर्मळ व्हावयास हवी. वासनेबरोबर स्वार्थ बळावतो आणि स्वार्थीपणा सर्व असमाधानाचे मूळ आहे. स्वार्थात विकृती आहे, तर सहजता ही प्रकृती आहे. सहजतेत स्वार्थाचा अभाव असतो, कारण सहजतेत अहंकार नसतो. चराचरात ईश्वर भरलेला आहे. तो आनंदरूप आणि समाधानरूप आहे. निसर्गात कुठेही स्वार्थ आणि अहंकाराचं दर्शन नाही. निसर्गाच्या कणाकणात सहजता आहे. सूर्य सहज प्रकाश देतो, विश्वाला क्रियाशील बनवतो. त्यात सूर्याचा स्वार्थ नसतो किंवा अहंकारही नसतो. वायू सहज वाहतो, चंद्र सहज चांदणे पसरतो, कळी सहज उमलते आणि सुगंध देते, नदी सहज धावते आणि जीवन देते, मेघ अगदी सहज अमृत वर्षाव करतात. भूमी, वृक्ष, पक्षी कुठेही पहा, सहजता आहे. निसर्गात स्वार्थ आणि अहंकार नाही. फक्त माणूस स्वार्थी आहे. माणसाच्या स्वार्थीपणात त्याच्या असमाधानाचे मूळ आहे आणि माणसाच्या अहंकारात त्याच्या स्वार्थीपणाचे मूळ आहे. माणसाला समाधान हवे असेल तर त्याने निसर्गाचे अनुकरण करून जीवनात सहजता आणावयास हवी. स्वार्थ कमी करून दुसऱ्याचा विचार करावयास हवा.
त्याने हळूहळू अहंकार क्षीण होईल. चराचरात आनंदरूप समाधानरूप असलेला ईश्वर आपल्याही अंतरात असल्याची प्रचिती माणसाला येईल. हा अहंकार जाणे फार कठीण. तो सद्गुरु कृपेशिवाय आणि सोहमच्या अनुसंधानाशिवाय जाणार नाही. हजारो कर्मे माणूस आपल्या आयुष्यात करतो. ती कर्मे कर्तृत्वमदाने आणि सुखदुःखरूप फळांनी भरलेली असतात. तो कर्मबंधनात अडकतो. समाधान दूर जाते. जीवनात अहंकाररहित सहजता यावी, कारण सहजतेमध्ये समाधान आहे. अहंकार पाप आहे. अहंकाराने केलेलं पुण्यही पाप आहे. पापाने नरकवास व पुण्यरूप पापाने स्वर्गवास मिळतो. मुक्ती फक्त सहज कर्मात आहे. म्हणून प्रकृतीकडून कर्मे सहजतेने घडतात हा विश्वास बाळगावा, म्हणजे मी करता नाही हे अनुभवास येईल. सह म्हणजे बरोबर आणि ज म्हणजे जन्मलेले. सहज म्हणजे बरोबर जन्मलेले स्वाभाविक किंवा नैसर्गिक कर्मे. काही कर्मे नैसर्गिक असतात, काही अभ्यासाने तशी बनवता येतात. लहान मूल चालणे, बोलणे इत्यादी क्रिया अभ्यासाने शिकते, पण त्यात सहजता येते. मनाचे समाधान सहजतेमध्ये आहे. समाधी अवस्था ही समाधानाची परम अवस्था आहे. त्यासाठी सर्व कर्मे थांबवून तास 2 तासांचा अवधी काढावा लागतो. प्रत्येकाला ते प्रपंचात शक्य नाही. अशी चढणारी व उतरणारी समाधी प्रापंचिकाला शक्य नाही. देहाच्या कोणत्याही अवस्थेत व प्रपंचाच्या वाटेल त्या परिस्थितीत विनासायास मनाची समाधानरूप शांत आनंदमय अवस्था जीवनात येण्यासाठी सहजता हवी. सूर्य कधीही प्रकाशच देतो. त्याला कर्मरत असतानाच समाधान मिळते. समाधानासाठी सूर्याला समाधी लावण्याची जरूर नाही. हिला सहज समाधी म्हणतात. शक्तिपाताचे महामेरू दत्तयोगी श्री सद्गुरू गुळवणी महाराजांनी सहज समाधीचा अंगीकार करून प्रसार केला. अंतर्बाह्य शुचिता, निस्वार्थी वृत्ती असली की प्रकृती धर्माकडून कर्मे सहज घडतात.
त्यामुळे कर्तृत्वमद नाही व फलेच्छाही नाही. अशा भावनेने प्रपंच केला तर ती चालती बोलती सहज समाधी होय. प्रपंच हाच परमार्थरूप करण्याची ही युक्ती होय. म्हणून आपल्या जीवनात सहजता हवी. सहजतेमध्ये समाधान आहे. अगदी समाधीचेही परमसमाधान आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.